या वयात सुद्धा बापून काम सोडलेलं नाही. ही आहे बापूची सोयाबीन. हे बघा, सोयाबीनचा फेरफाटका बघा कशी काय नाही. हो बापू, सोयाबीन निकाल या. बापू, आताच्या पोराबद्दल काही सांगा की.
काय पोराला आता काम नाही का वाटायला, आईस वाटाली.
खरंय खरंय. हां.
हां, फटफटी मोबाईल वाटायला.
खरंय.
आता काम नको वाटायला, आयतं राहा वाटायला खाला.
राईट राईट, खरं खरं आहे.
कुणाला आईसच राहा वाटायला, आम्हाला म्हाताऱ्या माणसालाच नाही.
फक्त फुकटचा पैसा एक राहा वाटायला.
फुकटचा पैसा काम करूनच ठेवायला म्हातारे माणसं.
खर्चायला. आता तुमचं काय चालू आहे काम?
सोयाबीनला पाणी द्यायला.
हे बघा, बापूचं पाणी चालू आहे. आता इळाची लाईट आल्यामुळे बापू ताण नाही हा.
हा, चांगलं आहे, लाईट चांगलं येणार उद्या. रात्र तर दिसत नाही कुंकड पाणी चाललं, बेजारी होते.
रात्रचं काय त्याला समजी घाणच घाण, किती पायानं सर्प तुडिले असतील, काय केलं असेल. हा, रात्रचं काय आहे. मित्रांनो, बापूचं एक नातरुंड आहे पोलीसमध्ये, मुंबई पोलीस, आणि एक आहे गुत्तेदार. आणि बापू असतं आपल्या शेतामध्ये, त्यांना शेताची खूप आवड आहे हो बापूला.
आवड आहे ना.
बापू, शेतीची आवड आहे.
हा, शेती काय. शेतीची आवड आहे, कोणाला शेतीतलंच खावं लागेल.
जसं पेरलं तसं पाऊस एक नव्हता.
हा, माणसं हे करू लागले, वरी बघू लागले.
हां.
हा, आता बरं वाटलं जरा पडलं खरं.
काल मस्त पडलंय हा.
हा, बरं पडलं जरा. आता मोठा पडायची आशा आहे.
आणि मोठा पाहिजे पाऊस.
हा, मोठा पाहिजे.
हिवळ गेली काही की कडीला.
गेले का? येऊ बघून या.
नाही, ह्या दोन गेल्यात काही की.
त्या का?
वरच्याला काढा थोडं थोडं. हो बापू, कटाळा येत नाही कामाचा? हा, बघून येता होय. बघा, थोडा सुद्धा बापूला कटाळा नाही तर निघाले खाली पाणी बघायला. या बघून.